हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जास्त वय झालं की स्त्रियांना आरामदायी फॅब्रिकच्या साड्या निवडायला हवे, जे सॉफ्ट, स्मूथ असतील, स्किन फ्रेंडली असतील. कॉटन, लिनन, चंदेरी, मलमल कॉटन, टसर कॉटन, जॉर्जेट, शिफॉन अशा फॅब्रिकच्या साड्या जास्त वयांच्या स्त्रियांसाठी बेस्ट असतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये कॉटन साडीचे तीन नवीन प्रकार मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशा साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा ब्युटिफुल प्युअर टसर कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जास्त वयात स्त्रियांनी असे पेस्टल कलर निवडायला हवेत, जे त्यांच्या एज ग्रुपला सूट करतात. या साड्या डिजिटल प्रिंट वर्कमध्ये असून साडीच्या पदरावर मण्यांचे वर्क आहे आणि थ्रेड वर्क देखील पाहायला मिळते. या साडीसोबत आकर्षक साडीला रनिंग बीड्स हँडवर्कचा प्रिंटेड ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्या आरामदायी आहे आणि स्टायलिश आहे, स्मार्ट लुक देणाऱ्या आहेत. मिनिमम वर्कच्या अशा साड्यांची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. चार कलर यामध्ये अवेलेबल आहेत. मॉडर्न, हाय क्लास दिसण्यासाठी तुम्ही ही साडी नक्कीच पिक करू शकता. सध्या अशा तसबा सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये या साड्या असून संपूर्ण साडीच्या बॉर्डरवर सेक्विन वर्क केलेले आहे. त्यामुळे या साड्यांना ग्लॅमरस लुक मिळतो. डिजिटल 3D print वर्कमध्ये या साड्या खूपच ट्रेंडी वाटतात. या साडीसोबत साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये सेक्विन वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूपच आकर्षक पाहायला मिळते. ब्युटिफुल साडीची किंमत 1590 रुपये आहे. तसेच लिनन साड्या नेहमीच रिच लुक देण्यास मदत करतात. सध्या अशा कॉटन लिनन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्ही अजून एकही लिनन साडी खरेदी केली नसेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. तसेच सध्या अशा लाईट वेट जॉर्जेटच्या फॅन्सी जरी लायनिंगच्या प्रिंटेड साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत फॅन्सी डिझायनर वर्कचा ब्लाऊज पीस असल्याने या साडीचे सौंदर्य आणखीनच खुलून दिसते. या साड्या तुम्ही फक्त 950 रुपयामध्ये खरेदी करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.